गावाला कीर्तन होतं आणि कीर्तन झाल्याच्या नंतर मग एका मावशीच्या घरी झोपण्याची व्यवस्था होती आणि गेलो महाराज तिच्या घरी. न मग झोपाची व्यवस्था होती, पण तिने काय केलं, आथरायला दिलं, पांघरायला दिलं, पण डोक्याखालीच काही नव्हतं दिलं. एक वाजला, दोन वाजला, तीन वाजले. मी म्हटलं मला झोप का बरं येत नाही? जोपर्यंत मी माझ्या मानेखाली काही घेत नाही ना तोपर्यंत मला झोपच येत नाही. आणि मग तीन वाजता त्या मावशीला आवाज दिला, मावशी पटकन इकडे या. ती मावशी आली महाराज, म्हणे महाराज तुम्हाला काय भूक लागली, चहा करून देऊ, कॉफी करून देऊ का दूध देऊ? मी म्हटलं चहाही नको, कॉफी नको, दूधही नको, फक्त तुझ्या घरी सांग उशाले काही आहे का. ती रडायलाच लागली म्हणे महाराज, रडायलाच लागली. मी म्हटलं हिवाळ्यामुळे मी अपशब्दाने काही बोललो असेल, हिला काही ऐकायला गेलं असेल. आणखी विचारलं, मावशी पटकन सांगा तुमच्या घरी उशाला काही आहे का? ती म्हणे बाप्पा महाराज तीन वर्ष झाले माझ्या आईच्या उशाला काहीच नाही अजून. विठ्ठल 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 विठ्ठल. हो, अशी मराठीची परंपरा आहे, अनेक अर्थ करता येतो. आणखी एक थोडा दृष्टांत देतो. एका मुलीचं नाव होतं पप्पी. काय नाव होतं? पप्पी नाव होतं. आणि तिची आजी मग तिला घेऊन गेली, काटोलला जायचं होतं आणि मेनकीच्या स्टँडवरती थांबली. तिकडून बस आली, बस भरपूर भरलेली होती आणि पप्पी आली खाली. आजी थोडीशी एक पायरी चढली आणि बस बस सुटायला लागली. ती आजी त्या कंडक्टरला म्हणू लागली, अ कंडक्टर साहेब माझी पप्पी घ्या आणि मग गाडी सुरू करा. विठ्ठला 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 विठ्ठला. अशी मराठीची परंपरा परंपरा आहे. कोणाकोणाचं नाव काही असते, प्रकाश, पण त्याला दिवसा बॅटरी लावून पाहावं लागते. एका मुलीचं नाव होतं तेजस्विनी आणि इकडे इतकी काही पोर होती महाराज, ते इतकी काही पोर होती, दिवसा तिला ती दिसत नव्हती आपल्याला, इतकी काळी पोर होती. एका जणाचं नाव होतं गंगाधर आणि महिना आणि तो तो महिनाभर आंघोळ करत नव्हता, नाव काय? गंगाधर. असे मराठीची परंपरा आहे. एका बाईचं नाव होतं शांताबाई, इकडून तिकडे माहिती आहे ना, आहे का नाही? त्याच्यानंतर शालूबाई निघाली, मग ते मंदाबाई निघाली, आणखी आणखी काय बाबूराव आहे, तो जुना बाबूराव एक नवीनच, आता नवीन निघाला, जुना एक होता. मी बाबूराव बोलतो, मी बाबूराव बोलतो. आता शालू गेली. हे काय मला येत नाही गाणं. आता कोणाचं नाव? बाबूराव. अशी मराठीची परंपरा आहे. विठ्ठला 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 विठ्ठला. हो, साधू संत इथं आल्याच्या नंतर उपदेश करतात. आता तरी पुढे हाची उपदेश नका करू नाश आयुष्याचा. पण इथं आल्याच्या नंतर साधू संत सांगूनही ऐकत नाही, सांगूनही ऐकत नाही. तेव्हा साधू संत जगाच्या कल्याणा संताच्या विभूती देह कष्टविती पर उपकारे. साधू संत इथं आल्याच्या नंतर उपदेश करतात, कारण त्यांना या समाजावर आलेलं दुःख बघवल्या जात नाही, म्हणून ते साधू संत बुडत असे जन न देखवे डोळा येतो कळवळा म्हणून या. आणि म्हणून ते साधू संत वैकुंठ सोडून या जगाच्या कल्याणाकरता येत असतात. विठ्ठला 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 विठ्ठला. हो, पण आजच्या अभंगामध्ये तुकोबाराय सार काय आणि असार काय याचा विचार करायला लावून भगवान परमात्म्याचं नाव कंठामध्ये धारण करायला सांगतात. विठ्ठल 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 विठ्ठल. हो, पण विचार कोणताही करून चालेल का हो? नाही चालणार. कोणताही विचार करून चालेल का? आता तुम्ही इथे सांगा, या तुमच्या मेंढकी गावामध्ये सप्ताह आयोजित केला, यांनी विचार पहिले केलाच असेल ना? कोणते महाराज सांगायचे, कोणता मंडप सांगायचा, जेवण जेवणाची व्यवस्था कोणाकडे करायची, हा विचार केलाच असेल का नाही? त्याच्यानंतरच पाय टाकला असेल का नाही? पण कोणताही विचार करून चालत नाही. पण तुकोबाराय सांगतात, सारा सार विचार करा उठा उठी, नाम धरा कंठी विठोबाचे. एक जण विचार करत होता महाराज, विचार करत होता. कोणता कोणता विचार करत होता? असेच आपल्या इथून म्हशीची कळप जायचा आणि तो एकच विचार करायचा, या म्हशीच्या शिंगामध्ये माझं डोकं जाईल का, जाईल का, असा विचार करत होता तो. त्यांनी एक दिवस विचार नाही केला, दहा दिवस विचार नाही केला, एक महिनाही विचार नाही केला, सहा महिने विचार केला, सहा महिने. आणि मग एक दिवस त्याने प्रयोग चालू केला. इकडनं म्हशीचा कळप जात होता आणि त्या म्हशीचे शिंग माहिती आहे ना कशी राहते, असे. आणि विचार चालू होता त्याचा, या म्हशीच्या शिंगामध्ये माझं डोकं जाईल का.
आणि त्यांनी एक दिवस प्रयोग केला महाराज, धरली उडीन टाकली म्हशीच्या शिंगामध्ये. आता ते घोडही नव्हतं आणि गधही नव्हतं. ते म्हशी म्हस कशी चालते, अदडक फदडक अदडक फदडक अदडक फदडक अशी ती चालत राहिली महाराज. आणि याला काय करायची, धरत जाय ना आपटत जाय, धरत जाय ना आपटत जाय, धरत जाय ना आपटत जाय. आणि गावाच्या बाहेर पूर्ण गाव त्याच्या मागा लागलं. अरे रामभाऊ कसा काय शिंग शिंगामध्ये उडी टाकली, कशी काय शिंगामध्ये उडी टाकली. असं करता करता पूर्ण गावामध्ये ते म्हस हिंडली, रामभाऊ हिंडला आणि एका दगडावरती जाऊन आदळला. आणि मग सगळा गाव त्या रामभाऊला म्हणू लागले, अरे रामभाऊ म्हशीच्या शिंगामध्ये उडी टाकायच्या अगोदर विचार करायचा ना. त्यावेळेला तो म्हणू लागला, एक दिवस नाही केला मी, दहा दिवस नाही, सहा महिने मी विचार केला. मग असा विचार करून चालेल का हो? नाही चालणार. एका जणांनी काय केलं, सत्तरच्या वयामध्ये लग्न करण्याचा विचार केला. चालेल का? सत्तरच्या वयामध्ये लग्न करायचा विचार केला. आणि त्यांनी मुलगी कोणती केली, एक लग्न आधीच झालं होतं, तो ब्रह्मचारी नव्हता. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. हो. आणि त्यांनी सत्तरच्या वयामध्ये विचार केला, मला आणखी एक लग्न करायचं आहे. एक लग्न करायचा विचार करावा, आपण दुसरी करायचा विचार करू नये. एकच तर सांभाळणं होत नाही, दुसरी कुठून सांभाळणार. त्यांनी विचार केला सत्तरच्या वयामध्ये आणि मग त्यांनी बावीस वर्षाची मुलगी केली. मुलगी केल्याच्या नंतर मग त्याचे हिशे वाटे झाले. एका पुरुषात दोन नारी, पाप वसे त्याचे घरी. एक मला भेटला, म्हणे महाराज तुम्ही सांगून राहिले एका पुरुषात दोन नारीत, मग तीन केली तर चालेल का? मी म्हटलं दोन दोन बायका केल्याच्या नंतर आपल्याला पाप लागत असेल तर तिसरी केल्याच्या नंतर का लागणार नाही? आणि म्हणून मग त्यांनी बावीस वयाची मुलगी केली, बावीसव्या वर्षी बावीस वयाची मुलगी केली त्यांनी. आणि केल्याच्या नंतर हिशे वाटे झाले. मग हिने काय केलं, बावीस वर्षाच्या मुलीने याचे पांढरे जे केस होते ते पार काढणं चालू केले. मग हिला राग आला, अरे काळे केस काढून राहिली, पांढरे केस काढून राहिली कोणी, बावीस वर्षाच्या मुलीने. मग हिने काळे काढायला सुरुवात केली, याची झाली चप्पी.
चप्पी झाली आणि एक म्हैस होती. म्हशीमध्ये दोन वाट्या झाल्या. दुधाकडून एका एकीने घेतली आणि तोंडाकडून एकीने घेतली. एक चारा घालायची आणि दुसरी दूध काढायची. आणि एक दिवस मग मला बोलावणं आलं दूधवालीकडे, आपल्या तोंडवा तोंड जिच्याकडे होते तिच्या तिच्याकडे माझं बोलावणं आलं. म्हणे महाराज चला माझ्या घरी दूध घ्यायला. पण तिच्या घरी दूधच नव्हते. मग ते दूधवालीकडे गेली, अगं माझ्या घरी पंकज महाराज आले, मला थोडं दूध दे. मग ते दूध म्हणाले माझ्या हिशाचं आहे, मी तुला कसं काय देऊ. मग ते वापस आली. वापस आल्याच्या नंतर म्हणे महाराज मला दूधही मिळालं नाही. मी म्हटलं काय झालं? म्हणे आमचे इथे हिशे वाटे झाले. हिशे वाटे झाले. मी म्हटलं तू एक काम कर, जेव्हा ते दोवायला बसते त्यावेळेला तू त्या म्हशीच्या तोंडावरती मारायचं मारायचं. मग ती तशीच करू लागली, मारत जाय आणि ही दूध काढत जाय. ती म्हणाली कशाला मारतं? ती म्हणाली माझा हिस्सा आहे, मी काही करल, तुला काय घेणं देणं. आणि मग समोर चालून गुढीपाडव्याचा दिवस, एकीने जेवायला सांगितलं आणि दुसरीने जेवायला सांगितलं. आणि सकाळीचा टाइम, हिचाही पाच वाजता उप स्वयंपाक झाला आणि तिचाही पाच वाजता स्वयंपाक झाला. आणि मग पाच वाजता मग दोघींनाही जेवायला सांगितलं. ती म्हणे माझ्या घरी जेवायला चाल आणि ती म्हणे माझ्या घरी जेवायला चाल. एकीनं धरले पाय आणि एकीनं धरलं मुंडकं. नऊ वाजता नऊ वाजून गेले, तोच तमाशा चालू होता. गावामधले लोक म्हणायचे अहो पाटील गुढी उभारली नाही का अजून? तो म्हणू लागला ही कायची गुढी, एवढी मोठी साडेतीन हाताची गुढीच आहे. एकीने पाय धरले आणि एकीने मुंडकं धरलं. मग असा विचार करून चालेल का हो? मग विचार कसा करायचा अभंगाच्या प्रथम चरणात.
सारा सार विचार करा उठावती, सारा सार विचार करा उठावती.
नाम धरा कंठी, नाम धरा कंठी, विठोबाचे तयाच्या चिंतने निर्जला संकट, तयाच्या चिंतने निर्जला संकट.
सारा सार विचार करा उठावो, सारा सार विचार करा उठावो, सारा सार विचार करा उठावो, सारा सार विचार करा उठावो.
सारा सार विचार करा उठावो, नाम धरा कंठी विठोबाचे, धरा कंठी विठोबाचे. सारा सार विचार करा उठा उठी, नाम धरा कंठी विठोबाचे. तुकोबाराय अभंगामध्ये विचार करायला सांगतात, सार काय आणि असार काय. सार म्हणजे घेणारी वस्तू आणि असार म्हणजे टाकून देणारी वस्तू. आता तुम्ही सांगा, खारक कशी आहे? गोड तर राहतेच. माझा प्रश्न कळाला का? सार म्हणजे घेणारी वस्तू आणि असार म्हणजे टाकून देणारी वस्तू. आता खारकच खारीक जे आहे ते वरच सार आहे आणि बी केळ वरच आणि आतला गाभारा सार. पेढा पूर्ण साल आहे का? आणि टरफल टरफल नाही राहत वाटते. विठ्ठल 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 विठ्ठल. हो, असं भगवान परमात्म्याचं पूर्ण नाव काय आहे? सार आहे. म्हणून तुकोबाराय सांगतात, सारा सार विचार करा उठा उठी, नाम धरा कंठी विठोबाचे. या ठिकाणी सार काय आणि असार काय याचं मार्गदर्शन करून. आजी चालली का? बर बर, या चहा पिऊन येता का? बर, करा भजन मग. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. हो, आता तुम्हाला काय सांगू, ते उठून का बरं जातात, का बरं जातात सांगू का तुम्हाला? यांचं मन कुठं गुंतलंय? विषयामध्ये गुंतलंय. कीर्तनी बैसता निद्रे नागविले, मन माझे गुंतिले विषय सुखा. म्हणून भगवान परमात्म्याचं नाव कसं आहे? अमृताहुने गोड, अमृताहुने गोड, नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. अमृता होणे गोड, अमृता होणे गोड, नाम तुझे देवा, नाम तुझे देवा.
अमृताहुनी गोड, अमृताहुनी गोड, नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. अमृताहुनी गोड, अमृताहुनी गोड, नाम तुझे देवा, नाम तुझे देवा.
मन माझे केशवा.